शैक्षणिक, सामाजिक, पर्यावरण जागृती हीच आपली खरी समृद्धी व संस्कृती. मी ज्ञानी होणार. प्रश्नावली दिनांक सहा August दोन हजार पंचवीस. प्रश्न पहिला, अमेरिकेने कोणत्या शहरावर पहिला अणुबॉम्ब टाकला? उत्तर हिरोशिमा, सहा August एकोणीसशे पंचेचाळीस. प्रश्न क्रमांक दोन, लोणार सरोवर कोणत्या जिल्ह्यात आहे? उत्तर बुलढाणा. प्रश्न क्रमांक तीन, टेलिफोनचा शोध कोणी लावला? उत्तर अलेक्झांडर ग्रॅहम बेल. प्रश्न क्रमांक चार, गीर राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात आहे? उत्तर गुजरात. प्रश्न क्रमांक पाच, बिहार या राज्याची राजधानी कोणती? उत्तर पटना. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा.